रेडी? लॅम्बोर्गिनी चलाई जाने ओ, लॅम्बोर्गिनी चलाई जाने ओ, सनवे छुट्टा दे दो, किते गली गली चले जाने ओ, सनवे छुट्टा दे दो, किते गली गली. नमस्कार, T V Maharashtra news चॅनलतर्फे मी आज अंबिका श्रीनिवास काटवे इथं बोलत आहे. आम्ही नृत्यातून आनंद, आनंदासाठी नृत्य या संकल्पेतून श्रीनी अंबा नृत्यालय डान्स अकॅडमी चालवते. माझ्या मिस्टरांचं नाव आहे मिस्टर श्रीनिवास काटवे आणि मी अंबिका काटवे. असं श्रीनी अंबा, श्रीनिवासचा श्रीनी, अंबिकाचा अंबा, श्रीनी अंबा नृत्यालय. आम्ही इथं भरतनाट्यमचे नृत्य वर्ग घेते. मूळ इलकलची आहे, कर्नाटका कर्नाटकातला एक छोटासा गाव बागलकोट डिस्ट्रिक्टच्या, जिथे मी जन्मले. माझे वडील मोतीलालसा श्री शंकरसा रायबागी आणि आई प्रेमिला मोतीलालसा रायबागी. वडील माझे सिल्क मर्चंट होते, म्हणजे मलबरी सिल्कचं रॉ सिल्क आणायचं, त्याला ट्विस्ट करून डाय करून त्यांनी विकायचो. आणि आई माझी she was home maker as well as she used to look after the factory also. तर असं माझे मम्मी पप्पा होते. लहानपणी मला ह्याचं डान्सचं रुची, नृत्याचं रुची माझी एक मैत्रिणी मैत्रिणीनी लावली, अंगडी म्हणून तिचं नाव होता. मला दोन भाऊ होते मोठे, म्हणजे दोन बिग ब्रदर्स, आणि त्यांच्या मागे आम्ही चार बहिणी. त्याच्यामध्ये सर्वात लहान मी. मोठं भाऊचं नाव आहे सिद्धूसार मोतीलालसा रायभागी, छोटा भैया कृष्णासा रायभागी आणि लक्ष्मी, सरोजा, गायत्री आणि शेवटची मी अंबिका. आता पण भैया दोघेही माझे सिल्क मर्चंट्सच आहे, जे आमचे आजोबा पड पड हां आजोबापासून जे चाललेलं काम आहे तेच त्यांनी करता आहे. आणि आता त्यांचं मुलं जसं की आता एक मुलगा सी ए झाला आहे, एक मुलगा अजून अजूनही तेच काम करत आहे आणि तरी वंश परंपरा हे घेऊनच चाललेलं आहे. आणि बरंच कामगार म्हणजे रोजगार देत आहे त्यांनी. They are also doing a social work. मला लहानपणीपासून नृत्याचा आवड होता. माझे गुरु मल्लिकार्जुन भजंत्री यांच्याकडे मी कथकचे नृत्य शिक्षण घेतले आणि ह्याच्यासाठी मला प्रो खूप प्रोत्साहन देत होता माझा छोटा भाऊ कृष्णा. म्हणजे काही काम असू दे, छोट्या पप्पांना कन्व्हिन्स करायचं पकडून मला तिथंपर्यंत नेणं आणि आणणं हे सगळं तो बघत होता.
मोस्ट ऑफ the time तो मला मोटिवेट करायचा, नाही तू करू शकते. आणि बाबा पण तसंच होते की तू करू शकते, तुला असं काही होत नाही. म्हणून त्यांनी पण खूपच इच्छा होतं की माझं अजून खूप काही कलेमध्ये एक चांगलं घडवा म्हणून. आमचं लग्न ठरलं दोन दोन हजार पाच साली, जून सेकंड जून दोन हजार पाच साली. मिस्टर श्रीनिवास काटवे यांच्याशी माझं लग्न झालं. यांचे वडील जयकुमार काटवे, आई प्रेमिला काटवे आणि यांचे मोठे भाऊ महेश काटवे आणि त्यां त्यांची मोठी वहिनी सविता का ताई आणि तसंच दुसरे भाऊ आहे रवींद्र काटवे, त्यांची वाईफ अर्चना ताई आणि संजू क संजय काटवे, त्यांची वाईफ श्रद्धाताई. तसंच शेवटचे ज्यांचे ज्यांच्यासोबत आमचं पण लग्न झालं ते होते आनंददादा, आनंद काटवे आणि त्यांची वाईफ नम्रता. हे सगळं आमचं पण इकडे पण भरपूर मोठं कुटुंबच आहे. जसं मी तिथे लहान होते, इथे पण मी शेवटची आणि मीच लहान आणि लाडकी सगळ्यांची. जसं माझं लहानपणीचं करिअर सुटून गेला की मी भरतनाट्यम सॉरी न कथक करत होते, तर ते इच्छा राहूनच गेला होता. काही एक्झाम्स म्हणा, टेन्थचं बोर्ड म्हणा, ट्वेल्थचं बोर्ड म्हणा, हे थांबून गेला होता. पण नवरा पण असंच भेटलं की ते त्यांना पण डान्सचं रुची होता. मग लग्न झाल्यानंतर त्यांनी पण खूप पुष्कळ मोटिवेट केले की नाही तू करू शकते. म्हणजे माझ्या इन्स्पिरेशन ओव्हरऑल म्हणले तर श्रीनिवास म्हणले तरी काही चुकीचं नाही, कारण त्यांनी म्हणायचंच की पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही. जसं एक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, तसंच माझ्या मागे माझ्या पतीचा हात आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मी या क्षेत्रात नाही आले असेल तर एखादा वाय हाऊसवाईफ होऊन राहिले असते किंवा बिझनेस वुमन झाले असते. पण आज मी भरतनाट्यम विशारद आणि अलंकार करते, हेच श्रेय मी माझं नवऱ्याला देते, कारण त्यांनी खूप मला ह्याच्यामध्ये प्रोत्साहन दिले. आणि श्रीनी अंबा अकॅडमीमध्ये इथे विशारद आणि अलंकारपर्यंत मुलीं मुलांना आम्ही शिक्षण वर्ग प्रदान करतो. We are blessed with two boys. मोठा मुलगा आहे पृथ्वीराज काटवे आणि दुसरा आहे प्रेम. कारण माझ्या आईचं डेथनंतर तो जन्मला म्हणून आईचं नाव मी प्रेम म्हणून, प्रेमिलाचं नाव प्रेम म्हणून मी छोट्या मुलगाला ठेवलेलं आहे. आणि मोठा मुलगा माझा बारावी करतो आहे, तो मृदंगम पण वाजवतो, ही पर्क्युशन ड्रमिंग करतो, तबला वाजवतो, कीबोर्ड वाजवतो आणि बारावी पण करतो आहे. आणि त्याला म्युझिक क्षेत्रामध्येच काहीतरी करिअर घडवायचं असं तो म्हणतो. तसं माझा छोटा मुलगा बॅडमिंटन खेळतो, डिस्ट्रिक्टला खेळलेला आहे भर बऱ्याच वेळा आणि तो प्रयत्न अजून चालूच आहे त्याचा. आणि आता तो आठवी आठवीला आठवीचं शिक्षण घेतो आहे. करिअर म्हणून as a dance teacher Good Shepherd International School उटीमध्ये सहा वर्ष काम केलं. पी सी थॉमस यांचं शाळा हो आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही लातूरला विलासराव देशमुख फाउंडेशनमध्ये गोल्डक्रेस्ट हायस्कूलमध्ये पण सहा वर्ष डान्स टीचर म्हणून मी तिथं कार्यरत होते. त्याच्यानंतर एक चान्स मिळाला की ज आपण भारतात सोडून भारत भारताच्या पलीकडं पण आपण करू शकतो. ह्या दुबईमध्ये आपल्याला एक चान्स भेटला, जसं की जेम्स एज्युकेशन कंपनी वर्गिक फाउंडेशनचा, तिथं जेम्स हेरिटेज इंडियन स्कूलमध्ये दोन वर्ष आम्ही दोघंही तिथं का कार्यरत होते. As a dance teacher plus kindergarten incharge म्हणून पण तिथं काम केली आहे. मग त्याच्यानंतर आम्ही we were like homesick की दोन वर्ष आम्ही इथं वापस आलोच नाही म्हणून मग ते तिथं क्विट करूनच आलो. आणि आल्यानंतर इथं ह्या क्षेत्रात आता मी डान्स फील्डचंच आहे, तर या क्षेत्राला आमचं योगदान असावंच म्हणून आम्ही आणि परत थांबलेलं आमचं श्रीनिवा श्रीनी अंबा फाउंडेशनला परत सुरू केलो. आणि आल्यावरती आम्ही सिद्धेश्वर महाराजांचा जीवनचरित्रावरती एक प्रोजेक्ट केलं होतो साल एकोणीस दोन हजार एकोणीसशेमध्ये. त्याच्यानंतर दुसरं प्रोजेक्ट होता तो दसाव दशावतार कीर्ती धवलम, हे जयदेवांचं कृती होतं गीत गोविंदमधलं पहिला प्रबंधाचा पहिला अध्याय कृष्णाय तुभ्यम नमः, त्याचा आम्ही तिथे हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये ह्याचं सादरण केलं. आणि आता अजून एक प्रोजेक्ट घेऊन येत आहे पंचमहाभूतांचा रुद्रावतार, ते साधारण जून जुलैमध्ये आम्ही ठेवायचा विचार चालू आहे. ते पण आम्ही एक शंभर मुलींना घेऊन करायचं आमचं संकल्पना आहे. आतापर्यंत परफॉर्मन्सेस नाही म्हणून लहानपणीपासून मी केलेली आहे. पहिलं माझं होतं आलमट्टीमध्ये, खूप आठवण, खूप लहान होते, सहा वर्षाची पोरी होते आणि तिथून माझं जर्नी चालू झाला परफॉर्मर म्हणून. मी नवरसपुर उत्सवमध्ये पण पार्टिसिपेट केले होते साल एकोणीसशे शहाण्णवमध्ये. त्याच्यानंतर असंच माझं परफॉर्मन्सेस चालत गेले आणि खूप मग पुश पुष्कळ आम्ही परफॉर्मन्सेस केलेलं म्हणले तर दुबईमध्ये असताना, कारण तिथं खूप चान्सेस भेटायचो करायला. ग्लोबल विलेजमध्ये आम्ही परफॉर्म केलो, बरंच ठिकाणी आम्ही तिथं परफॉर्मन्सेस केलो, सादर केलो. पण करताना एवढे शारजामध्ये पण परफॉर्म केलो. करताना मेन्सला थोडे रिस्ट्रिक्शन्स असतात, जसं की लेडीजला आम्ही काय होत नाही, बेल टॉप तर नाही करू शकत नाही, असं तसं असतात. पण दुबईचा एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता ॲज अ परफॉर्मर म्हणून आणि ॲज अ टीचर तर it was wonderful. मी विचारताय की कुटुंबातलं घट्ट वीण कोण आहे, तर आहे माझं मिस्टर म्हणते, कारण काही गोष्टी त्यांनी मला खूप प्रोत्साहन करत असतात की नाही तू इथून कर, तिथून कर, हे करू शकते, ते करू शकते, कारण त्यांचा सपोर्ट भरपूर आहे म्हणून मी I do it my best. तुम्ही विचारताय तर माझं आवडतं ऋतू आहे समर. समरमध्ये खूप छान वाटतो. विचारताय माझा आवडता सिनेमा आहे गुरु शिष्यरू, त्याच्यामधलं हिरो द्वारकीश, कन्नडमधला मूवी आहे. तुम्ही विचारताय माझा आवडता हिरो कन्नड सिनेमाचं चित्रपट पुनीत राजकुमार आणि हिरोईन मालाश्री. तुम्ही विचारताय माझं आवडतं लेखक, मायथॉलॉजी स्टोरीज ऑफ देवदत्त पटनायक, त्यांचं पुस्तकं आवडतात मला. तुम्ही विचारताय आवडतं नेता तर नरेंद्र मोदी आणि आवडतं पक्ष म्हणजे जे देशाला त्यांचं योगदान देत आहे ते सगळे पक्ष मला आवडतात. तुम्ही आता विचारताय माझं आवडतं गाणं, आधा है चंद्रमा रात आधी, रह न जाए तेरी मेरी बात आधी, मुलाकात आधी, आधा है चंद्रमा. तुम्ही विचारताय मराठीतलं आवडतं गाणं तर शंकर महादेवांचा क कट्यार काळजातमधला मन मंदिरा तेजाने उजळून घेई साधका मन मंदिरा, मूषिक वाहन मोदक हस्ता, चामर कर्ण विलंबित सूत्र, वामन रूप महेश्वर पुत्र, विघ्न विनायक पाद नमस्ते. मी विचारताय माझ्या बेस्ट फ्रेंड, माझ्या बेस्ट फ्रेंड म्हणजे माझे मिस्टर, माझा मुलगे. का म्हणले तर I share every each and everything with them आणि त्यांनी पण तेवढंच शेअर करत असतात माझ्याशी. आवडतं पदार्थ म्हणजे गोड आहे, स्पेसिफिकली असं काही नाही, पण तरी पुरणपोळी आवडतं आहे. तर स्थळ तुम्ही विचारताय पर्यटनसाठी भारतातलं तंजावूर तमिळनाडू आणि बाहेरचं म्हणले तर स्वित्झर्लंड. माझं आवडतं पक्षी रतन पक्षी. आता तुम्ही विचारताय क्षमा मागायचे तर कोणाशी, तर ज्यांना वाटते की मी तुम्हाला हर्ट केली आहे तर I am very sorry from my bottom of heart. Lamborghini चलाई जाने ओ, लॅम्बोर्गिनी चलाई जाने ओ, सनवे छुट्टा दे दो जाने ओ. आयुष्यातलं सर्वोच्च क्षण म्हणजे माझं मिस्टर दुबईला होते सहा महिने. We were waiting for our visa and the all the documentary process and all. तो एक विजा पास होण्याचं जे क्षण होता की मी कधी यांच्यासोबत परत तिथं राहू, कधी यांच्याशी भेट होईल, कारण we were missing each other. तर हा खूप मोठा क्षण होता कधी. आणि आम्ही फर्स्ट टाईम जेव्हा विमानात गेलो, that was really wonderful experience. विचारताय की स्वतःमध्ये काय बदल करायचे आहे, बदलायची तर काही गरज नाही आहे. जसं परिस्थिती येतो तसं आम्ही पाणीसारखं वाहत जायचं आणि दुसरं म्हणलं तर जसं आता आजकाल पिढीचं कसं अपडेट जनरेशन आहे तसं आम्ही अपडेट राहिले राहायचं गरज आहे. माझं ड्रीम आयुष्यातलं असं आहे की श्रीनिअंबा एक असं हब व्हावं की स- सगळं कलाला एक रूफ, म्हणजे I I just want to say in few words, it should be a hub of art. Every art should art to be provided under one roof. हा माझा ड्रीम आहे. आणि मुलांना मी एवढं सांगू इच्छिक आहे की आपण शिकत राहायचं, काही येऊ दे. Being a student is a best part of of life. एवढंच मी मला म्हणता येत आहे. Thank you. T V Maharashtra news चॅनलचं मी खूप आभारी आहे. त्यांनी मी एकच नाही, प्रत्येक महिलांना इथं त्यांनी चान्स देतात की आपण काय आहो, आपण काय केलो, आपण कसं आहे हे आम्हाला स्वतःला जाणवून देतात. म्हणून मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. Hats off and thank you so much and all the best for T V news T V Maharashtra news channel, की असंच त्यांनी अजून भरपूर महिलांचं मुलाखत घ्यावं आणि महिलांना दाखवा की त्यांनी कुठे आहे आज, काय करत आहे. They give inspiration and motivation to all the womens. Thank you so much.